नमस्कार, मी संगीता. संगीता किचन रेसिपीमध्ये मैत्रिणी तुमचं अगदी स्वागत आहे बरं का. चला आज काय बनवायचं, इथं बघा मी अर्धा कोबी चिरून घेतलेला आहे, अगदी उभा कट करून घेतला आहे बघा. आणि आता त्याच्यात कोथिंबीर, तुम्हालाही प्रश्न पडला असणार आहे बापरे, एवढी एक वाटी भरून कोथिंबीर कशासाठी टाकली. एक वाटी बेसन पीठही टाकले आणि एक वाटी तांदळाचं पीठ आणि बाजरीचं पीठ, हे दोन्ही मिक्स आहे बरं का. आणि इथं आपण वाटून घेतलं आहे लसूण, जिरं, मिरच्या, याचा मस्तपैकी खरडा करून त्याच्यात टाकायचं आहे पहा. इथे टाकायचं एक चमचा हवरी तीळ. हवरी तीळ आपल्या शरीरासाठी खूप पौष्टिक असतं. थोडीशी हळद, एक चमचा धना पावडर आणि चवीनुसार मीठ. मैत्रिणी, ही रेसिपी एवढी खास आहे ना, खूप खास आणि अगदी पौष्टिक आणि खूप चवदार. आता ज्या मिक्सरमध्ये आपण वाटण वाटलं होतं त्याच भांड्यात मी पाणी घेतलं आहे. पाणी जेवढं लागेल तेवढंच घ्यायचं, थोडं थोडं वतायचं, जास्त वतायचं नाही. आपण काय थालपीठं धपाटे असं काहीही बनवणार नाही आहे पहा. गोळा अगदी छान झाला आहे म्हणून. इथं आता मी चाळण घेतली, आता ओळखलंच असेल. मस्तपैकी केळीचं पान आणलं आहे बघा. आता केळीचं पान तुम्हाला सगळ्यांनाच माहीत असेल कशासाठी लागतं, त्याचे काय काय उपयोग होतात. आपण त्या केळीच्या पानावर जेवतो बिवतो, प्रसाद, मोदक ह्या सगळ्या वस्तू ठेवतो. आता याच्यावर मी वड्या ठेवल्यात. केळीच्या पानावर का ठेवल्या हे बघा, वरून एक चमचा हवरी तीळसुद्धा पुन्हा टाकलं आहे मी, की आपली वडी खूप चवदार अशी अप्रतिम होणार आहे. आता हे केळीचं पान याच्यात पूर्ण असं झाकून टाकायचे पहा. अशा पद्धतीने झाकून त्याच्यावर झाकण ठेवायचे बरं का. आता इथं कढईवर मी गॅसवर कढई ठेवली आणि चाळणीसुद्धा ठेवली. कढईत भरपूर पाणी ओतलं आहे. चला मग झाकण ठेवूया. अगदी 10-15 मिनिटांनी आपण ह्या वड्या आपल्या पाहूया. 10-15 मिनिटांनी पुन्हा पाहायच्या आपल्या वड्या झाल्यात का काय. हे बघा, वाफ बी खूप छान आलेली आहे आणि अगदी मस्त अशा त्या वड्या झालेल्या आहेत.
चला आता काढून थंड करून घेऊया. हे बघा, अगदी चिकटत नाही काय नाही, सरकनी वडी निघणारी ही अगदी अप्रतिम अशी झालेली आहे. मग मला सांगा मैत्रिणी, अशा पद्धतीने तुम्ही कधी पानावर वडी केली का हो? आणि त्याशिवाय अशा पद्धतीने कोबीची वडी तुम्ही जर एकदा केली तर खरंच खूप सारखे करसान. अशी अप्रतिम ही वडी होती, पौष्टिक वडी. अगदी छान वड्या पाडून घेतल्यात. एवढंच का थोड्या जाड जाड करायच्या, पातळ केल्या की त्या तुटतात. चला आता थोड्या तेलात अगदी चांगली गंमत असं म्हणतात ना, आणि खरंच तेल नाही लागत त्याला, एवढं काय नाही, अगदी खूप छान होतात. पाहू शकता मी तेलही थोडंच टाकलेले. चला आता या वड्या अगदी छान फ्राय करून घेऊया. मैत्रिणी, इथपर्यंत जर व्हिडिओ पाहिलाच असेल तर नक्कीच एक लाईक एक सबस्क्राईब करा. तुम्ही कुठून बोलता तेही मला सांगा, म्हणजे माझा व्हिडिओ कुठं कुठं पोचला आहे हे मला कळेल. अगदी छान पद्धतीने बघा कलर किती सुंदर आला आहे, अगदी अप्रतिम असा कलर आला आहे. आणि त्या दिसतात बी खूप छान दिसतात, काय अहो खायला बी खूप छान होतात. संपूर्ण याला आता आपण पलटी मारून घेऊया. पाहू शकता मैत्रिणी. आणि ह्या वड्या जर तुम्ही केल्या तर नक्कीच दुसऱ्या वेळेस भाजी करायचं विसरसान आणि वड्याच करसान त्याच्या. एवढ्या छान वड्या होतात ह्या अप्रतिम, अगदी कुणालाही कंटाळा नाही येणार खायला. एक वेळेस कोबीची भाजी खायला तरी माणूस कंटाळतो, पण ह्या वड्या खायला अगदीच कंटाळा नाही करणार बरं का. वड्या अगदी छान परतून झाल्यात बघा, संपूर्ण कलर ब्राऊन आलाय, अगदी खरपूस भाजल्यात. चला आता एक एक काढून घेऊया. अशा पद्धतीने मी सगळ्या वड्या तळून घेणार आहे बघा, आणि तुम्हाला दाखवणार बी आहे. एकामागे एक पटापट टाकून देणार आहे. आणि उरकायला बी खूप सोप्या, झटकीपट होतात, अजिबात टाईम लागत नाही बघा. चला आता आपण दुसऱ्याही टाकून देऊया त्याच्यात, त्यासुद्धा अगदी खमंग भाजल्यात. आता इथं मी सगळ्या वड्या काढून घेते. मैत्रिणींनो, तुम्ही अशा पद्धतीने वड्या केल्यात का? अगदी केल्याही नसन कधी, आणि नवीनच रेसिपी आहे पहा ही, आणि नक्की करून पहा, खूप छान वड्या होतात ह्याच्या.
पहा बरं किती सुंदर अशी वडी दिसते ही. त्याला हवरी तेल ते मस्त दिसते आणि अगदी अशी फोडली की अगदी जाळीदार अशी वडी ही दिसते, अगदी हलकी फुलफुलीत. मैत्रिणी, वड्या जर आवडल्या तर नक्कीच सांगा, एक लाईक एक सबस्क्राईब करा. कोणी नवीन असेल त्यांनीही करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला तोही सांगा. चला मग उद्या भेटूया. बाय.